घेऊन रस्त्यावरती हायवेला उभा राहिली ती. मला प्रचंड मारलं. तर माझ्या आईनं 3 तास जयंत पाटलांना सांगतो, अरे दरबारात माणसं कसली ठेवली ती तुम्ही? 3 तास माझ्या आईनं रस्ता रोको केला. ज्यावेळी आईला पोलीस उठवायला गेले त्यावेळी माझी आई उठून मला मिठी नाही मारली. माझ्या आईनं बापाच्या फडक्यात बांधून आणलेली भाकर सोडली आणि सदाभाऊच्या मुखात तो भाकरीचा तुकडा घातला. आणि पत्रकाराने विचारलं की आई, तुमच्या लेकराला मारलंय, तुमचं मत काय? त्यावेळी माझ्या आईनं दादा एवढं चांगलं उत्तर दिलं, माझ्या लेकराला कुणी मारलं त्याला मला शिव्या शाप द्यायचा नाही. माझ्या लेकरानं या काळ्या आईच्या उदरात रक्ताचं 2 थेंब सांडलं, माझं मन आबाळा एवढं मोठं झालंय, हिमालय एवढं मोठं झालं. अरे अशा आईच्या पोटी आम्ही जन्माला आलो आणि तुम्ही बाहेर सभेत तुमच्या खासदारासमोर आई बहिणींना शिव्या देता. तुम्हाला वाटतं सदाभाऊ हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, गावगाड्यातला पोरगा आहे, रयतेचा पोरगा आहे. पण मी यांना सांगतो, अरे आम्ही फाटकी माणसं आहे, जरूर फाटके आहे, पण स्वाभिमानी आहे, म्हणून आम्ही लढतो. याद राखा, तुम्ही जर आमच्या वाटेला गेला तर आम्ही तुमचं वाड उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा. दादा, मला तुम्हाला विनंती करायची आहे की जिल्हा मध्यवर्ती बँक ही जी दादा चौकशी झाली, या पहिल्या चौकशी समितीनं 44 मुद्द्यावरती दोष ठेवलाय. अजून माझ्याकडं 2 भार आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण 88 अन्वये जी चौकशी लावा. हिने साखर कारखाने विकले, विका, पण साखर कारखाने तात्या दादा 400 कोटीचा कारखाना निलाव्यात काढायचा आणि 50 कोटीला विकायचा, वरच्या कर्जाला गोल मारायचा. 400-500 कोटीची मालमत्ता हिने 50 कोटी 40 कोटीला घेतलेले आहे. हिने खोट्या कंपन्या काढल्या दादा, त्या कंपन्यांच्या वरती कर्ज दाखवली. हिने खोट्या कोऑपरेटिव्ह संस्था काढल्या, त्याच्यावर कर्ज दाखवली. जी कंपनी नोकर भरतीला सक्षम नव्हती, काळ्या यादीत होती, त्या कंपनीकडनं नोकर भरती केले. 30 लाख 25 लाख 40 लाख रुपये एका एका कॅन्डिडेट कडून हिने घेतलं. दादा आता परत त्यांना परवानगी दिली या 500 नोकर भरती करायला. 500 गुणिले 30 लाख, लय मोठं घमाय, 150 कोटीचं. ह्या बँकेवर प्रशासक नेमा आणि घोटाळा भाद्दरांच्या वरती कारवाई करा, ही मागणी आमची आहे. दादा ह्याच्या पुढं जाऊन मी तुम्हाला सांगतो, या विरोधामध्ये एक सुनील फराटे नावाच्या पोरानं आवाज उठवला. तेजाव दादा हिने अब्रू नुकसानीचा, अब्रूदार माणसं, ह्यांची अब्रू व्हायला लागली. माझ्या आरोप करता का? अरे मला तुमचं सगळं माहीत आहे, पण मी बोलणार नाही. मला बोलायच्या वेळी माझ्याकडे पोतं भरून आहे, मी तुमच्याबरोबरच होतो की, त्यामुळे मला माहीत आहे, योग्य वेळी काढू. दादा त्या माणसावरती 50 कोटीचा दावा दाखल केला, 50 कोटी. अरे त्याच्या किडन्या ऐकल्या तरी एवढा पैसा येणार नाहीत, 50 कोटीचा. आणि म्हणून दादा या बँकेची चौकशी झाली पाहिजे. दुसरं दादा, मी खरं सांगतो तुम्हाला दादा, हे गडी लय भारी आहेत. आपली सभा झाली की तुम्हाला येऊन भेटणार चोरून, नाही यांचा डावच असतो, तुम्हाला भेटणार दादा तुमच्यासारखा माणूस नाही आहे का? हां दादा तुम्ही प्रचंड अभ्यासू आहे, दादा तुमच्यामुळं लई विकास होतो या. हे खरं नसतंय दादा. मी मंत्री असताना बी अशीच करायला यायची, तर पुन्हा पळाली. राष्ट्रवादी ही पक्ष नाही दादा, ही टोळी आहे, टोळी लुटारूंची. राष्ट्रवादी हा पक्ष नाही, राष्ट्रवादी ही गुंडांची टोळी आहे, हा पक्ष नाही. व्यासपीठावर म्हणले तो सध्या माझं नाव घेत नाही, उगाच मंत्री झालो, उगाच आमदार झालो, बारामतीला पाणी पाजून आलो या. आता ह्याचं नाव दादा मी कशाला घेऊ? पावटं खाऊन वास याला.
मला काय गरज पडली आता? आणि म्हणून मी दादा म्हणलो, गोपीचंद बोलले, मी म्हणलो नाही बोलायला पाहिजे होतं, आदर करायला पाहिजे होता. सत्यजित भाऊ मी चांगलं बोललो, चांगलं बोललो, मी मला घोडा लावला. मग रात्री गोपीचंद बोललं, भारी वाटलं. दादा तुम्ही जरा आम्हाने मोकळं सोडा, आम्ही भेदभीत अजिबात नाही. फक्त अरे देवाभाऊ त्या सभेत काय बोलता तुम्ही? ताई बोलल्या किती बोलता, का बोलता? कारण देवाभाऊ हा तुमचा कर्दन काळ आहे. अरे देवाभाऊ हा सर्वसामान्य माणसाचा नेता आहे. देवाभाऊ हा गावगाड्याचा नेता आहे. देवाभाऊ प्रस्थापितांचा कर्दन काळ आहे, तुम्हा लुटारूंचा कर्दन काळ आहे. म्हणून तुम्हाला देवाभाऊचा राग आहे. पण या सगळ्या लुटारूंना सांगतो, त्यानं कारखाना काढला नाही, सूतगिरण काढली नाही, मेडिकल कॉलेज काढलं नाही, त्याने कुणाचं जमिनी लाटल्या नाहीत. निष्कलंक मुख्यमंत्री या राज्याला मिळाला. पण दादा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का? आडनाव फडणीस प्रॉब्लेम इथं आहे. त्यांना फडणीस, जाधव, गरब, गरीब तुमच्यासारखा पाटील मराठा चालत नाही. ते म्हणते ते आम्ही जहागीरदार, आमच्या सातबारा आहे राजकारणाच्या पटलावर. अरे तुमचा सातबारा नाही, तुमची आता नावं इतर हकात सुद्धा राहिलेली नाहीत. ते सोडा. आणि म्हणून काय काय गडी मला दादा म्हणले त्या गोपीचंदला जरा आवर. मी म्हणलो कसा आवरायचा? अरे आम्ही सत्तेसाठी जन्माला आलो नाही. गावगाड्याला तुम्ही टाचाखाली ठेवलं, रयत समाज बहुजन समाजाला पायाखाली ठेवलं, म्हणून आमचा जन्म झाला. आणि म्हणून दादा मी तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही तिसरा डोळा उघडला, आता दोन हाताना आम्हाला आशीर्वाद द्या. आमचं जरी रक्त सांडलं तरी दादा चालेल, कारण आम्ही म्हणेन ज्या परिवारामध्ये आम्ही जन्माला आलो तो परिवार आमच्याशी सह्याद्रीप्रमाणे राहिला. आणि देवाभाऊसाठी सदाभाऊ असेल ना गोपीचंद असेल, आमचं रक्त जरी सांडलं, रक्त जरी सांडलं आणि प्राण जरी गेला तर ते म्हणेन आमचं सौभाग्याचं लेणं आहे, मरण सुद्धा सौभाग्याचं आलं. धन्यवाद.
आणि नंतर रावणाचं दहन आपण सर्वांनी जाऊन त्या ग्राउंडवर करायचं आहे. ज्यांच्यामुळं अख्ख्या महाराष्ट्राला दादा जाग आली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये जी इच्छा होती, जे मळमळ होती, जो राग होता, जो द्वेष होता, तो सर्वांच्या वतीनं व्यक्त केलेलं महाराष्ट्राचं आणि भारतीय जनता पार्टीचं लाडकं नेतृत्व.